आपण आज जो बघत आहोत, हा जो डोंगराने वेढलेला परिसर आहे, हा लोहगड परिसर, वाघोळा परिसर आहे, जो अगदी चौक्याच्या घाटापासून जो डोंगर सुरू होतो तो पार इकडे मारसावळीपर्यंत, लाडसावंगीपर्यंत हा डोंगर रांगात वेढलेला डोंगरी परिसर आहे. परंतु शासनाच्या डोंगरी विकास कार्यक्रमाच्या यादीत या परिसरातील एकही गाव नाही आहे. खऱ्या अर्थानं त्यामुळे शासनाचा मिळणारा डोंगरी विकासाचा निधी या परिसराला मिळत नाही. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये मिळणाऱ्या सवलती, नोकरीमध्ये मिळणाऱ्या सवलती गेल्या अनेक वर्षापासून हा भाग त्यापासून वंचित आहे. म्हणून आगामी काळामध्ये या परिसराचा प्रत्येक डोंगरात असलेला गाव तो डोंगरी विकास कार्यक्रमात समावेश करण्यासाठी या संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री स्वामीसाहेब, दिलीपजी स्वामीसाहेब, त्याचबरोबर या विभागाचे आमदार सो अनुराधाताई अतुल चव्हाण आणि या विभागाचे खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळे यांना आम्हा सर्व या डोंगरी विभागाच्या वतीनं आम्ही विनंती करतो की आपण शासन स्तरावर या डोंगरी परिसरातील प्रत्येक गावचं नाव डोंगरी विकास यादीत कसं येईल त्यासाठी आपण प्रयत्न करावा, कारण तो आमचा हक्क आहे आणि या हक्कापासून गेले अनेक वर्ष आमचा हा परिसर वंचित आहे. येणाऱ्या आगामी काळात शासन स्तरावर जर योग्य कार्यवाही झाली नाही तर या परिसरातील मोठं जनआंदोलन या डोंगरी विकास कार्यक्रमासाठी आणि आमच्या येणाऱ्या आगामी काळात डोंगरी विकास परिसरात विकास निधी यावा, विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये सवलत मिळावी यासाठी हे जनआंदोलन कसं छेडायचं, कुठून सुरुवात करायची, कुठं बैठक घेतली पाहिजे आणि आगामी जे नियोजन करायचं आहे ते एक तर आपण या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कृपया कळवावं. धन्यवाद.